नमस्कार मंडळी, तुमच्या घरामध्ये बारावी सायन्सला असणारे कोणी जर विद्यार्थी असतील तर मग बारावी सायन्सनंतर व्यावसायिक अभ्यासक्रम जसं की इंजिनिअरिंग असेल, ॲग्रिकल्चर असेल, फार्मसी असेल किंवा इतर जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहेत त्यांना जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला जी सी ई टीची एक्झाम द्यायची असते, मग पी सी बी ग्रुप असेल, पी सी एम ग्रुप असेल किंवा दोन्ही ग्रुपच्या त्यांना जर एक्झाम सी ई टीची द्यायची असेल तर त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन आहे ते सुरू झालेलं आहे. त्यामुळं जे कोणी तुमच्या घरामध्ये बारावीचे विद्यार्थी असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. सी ई टी सेलची वेबसाईट आहे, सी ई टी सेल असं सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट येते C E T examination portal दोन हजार सव्वीस सत्तावीस, दोन हजार सव्वीस सत्तावीस शैक्षणिक वर्षासाठी ते रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. बरं, ही एक्झाम आता दोन वेळा दोन अटेम्प्टमध्ये देता येणार आहे. बऱ्याचदा काही जणांचा अटेम्प्ट मिस होतो म्हणून दोन वेळा ही सी ई टी एक्झाम होते. तर तुमचा अभ्यास किती झाला आहे, किती बाकी आहे या दृष्टिकोनातून तुम्ही कुठलाही त्यातला एक अटेम्प्ट निवडू शकता, कोणत्याही एका अटेम्प्टमध्ये देऊ शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, अनेकांना प्रश्न पडतो की आम्ही नीटची तयारी करतोय, जे डबल ईची तयारी करतोय, तर आम्हाला ही सी ई टी एक्झाम देणं गरजेचं आहे का? तर लक्षात ठेवा, जे काही नीट आणि जे डबल ई या ज्या एक्झाम असतात त्या नॅशनल लेवलच्या एक्झाम आहेत. महाराष्ट्रात ॲडमिशन घेताना ऑल इंडिया कोटा त्याच्या जागा कमी असतात आणि सी ई टी किंवा सी ई टी जर तुम्ही देताय, भले इंजिनिअरिंग असो, फार्मसी असो किंवा इतर कुठल्याही ब्रँचला ॲडमिशन घेताय, स्टेटमध्ये सी ई टीच्या बेसिसवरती असणाऱ्या जागांची संख्याही जास्त असते. भलेही त्या एक्झाम तुम्ही देत असाल तरी ही एक्झाम देखील देणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा बऱ्याच जणांना माहीत नाही, मागच्या दोन वर्षापूर्वीपासून यांनी नर्सिंगसाठी वेगळी सी ई टी घेतली जाते. म्हणजे तुम्ही यापूर्वी कसं होतं, पी सी बी ग्रुपची सी ई टी असेल तरी तुम्हाला नर्सिंगसाठी तो स्कोअर चालायचा, तसं नाही आहे. नर्सिंगसाठी वेगळी separate nursing C E T exam होते. अनेकांना ही गोष्ट माहीत नसते, त्यामुळं ती देखील गोष्ट आहे क्लिअर होणं गरजेचं आहे. फॉर्म तुम्ही मोबाईलवरती देखील भरू शकता, खूप इझी प्रोसेस आहे. महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही सी ई टी सेलच्या वेबसाईट आहे, इतर जे गव्हर्नमेंटच्या तुलनेत यांची वेबसाईट खूप चांगली आहे, अगदी मोबाईल फ्रेंडली देखील आहे. मोबाईलवरती देखील तुम्ही फॉर्म भरू शकता. एक्झामिनेशन पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि न्यू रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर सी ई टी एक्झामचा पर्याय आहे, तिथं जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, तर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी तुमच्या घरामध्ये नुकतंच बारावी झालेले विद्यार्थी असतील, बारावी सायन्स, तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.